एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते. मी जन्मलो रस्त्यावर, मला आई बाप माहीत नाहीत, पण माझी माती मला माहिती आहे. अशा थेट वास्तवातून उमललेले शब्द आणि त्या शब्दातून उभा राहिलेला एक युगपुरुष कविवर्य नारायण सुर्वे. 15 ऑक्टोबर हाच तो दिवस ज्या दिवशी मुंबईच्या रस्त्यावर पण एक चालतं बोलतं काव्य जन्माला आलं, कविवर्य नारायण सुर्वे. या काव्यपुरुषाच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त कविवर्य नारायण सुर्वे सार्वजनिक वाचनालय यांच्या वतीने साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. डॉक्टर विशाल जाधव स्वागताध्यक्ष असलेल्या साहित्य संमेलनासाठी ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे उपस्थित राहणार आहेत. याविषयी अधिक माहिती दिली अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक उत्तमराव कांबळे यांनी. बाईट. या संमेलनात सुर्वे यांच्या जनता आणि ठिगळसारख्या कवितातील आशय पुन्हा नव्याने जिवंत होणार आहे. मी लोककवी आहे असं म्हणणाऱ्या सुर्वेंच्या शब्दांनी आजही कामगार, विद्यार्थी आणि साहित्यप्रेमींच्या मनात अस्वस्थता आणि प्रेरणा निर्माण केली आहे. सुर्वेंच्या कवितांवर आधारित सादरीकरणाद्वारे शब्द म्हणजे शस्त्र हा संदेश प्रत्यक्ष अनुभवायला मिळणार आहे. त्यांच्या कवितेत श्रमिकांचा आवाज आहे, झोपडपट्टीतील माणसाची जिद्द आहे आणि अस्मितेचं दर्शनही आहे, जे आजच्या काळात अधिक जिवंत वाटतं. म्हणूनच दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी नाशिकच्या सिडकोस्थित राजे संभाजी स्टेडियमजवळ कविवर्य नारायण सुर्वे सार्वजनिक वाचनालय येथे आपण उपस्थित राहावं असं आवाहन संयोजन समितीने केलं आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Nashik.
मित्र हो, नमस्कार. आपल्याशी बोलताना मला आनंद होतो आहे, कारण आपल्या देशातील एक श्रेष्ठ कवी, क्रांतिकारी कवी, सूर्यकुलातील कवी नारायण सुर्वे यांची जन्मशताब्दी येत्या 15 ऑक्टोबरला नाशिकमध्ये त्यांच्याच नावाने सुरू असलेल्या नारायण सुर्वे वाचनालयात होणार आहे. या निमित्ताने त्यांच्या साहित्यावर चर्चा करणारं एक दिवसाचं संमेलनही आपण ठेवलेलं आहे. या संमेलनाचे उद्घाटन माजी केंद्रीय मंत्री आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री माननीय सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते आणि ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. याशिवाय परिसंवाद, सुर्व्यांच्या काही महत्त्वपूर्ण कवितांचं सादरीकरण असा हा दिवसभराचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला आपण सर्वांनी अवश्य यावं आणि समाज बदलू पाहणाऱ्या, परिवर्तन घडवू पाहणाऱ्या एका महाकवीला या निमित्ताने अभिवादन करावं. संमेलन सर्वांसाठी खुलं आहे, दिवसभर चालू आहे. आपण आपल्या मित्रपरिवारासाठी अवश्य यावं ही पुन्हा एकदा विनंती. धन्यवाद.